नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. काही वस्त्र बनवली आहेत, दाखवायची आहेत. गोव्याची ऑर्डर आहे, बऱ्याच ऑर्डर आहेत, पण आता मी माझ्या हातात एक ती दाखवते. गोव्याची ऑर्डर आहे बघा, ही गोंड्याची टोपी आहे, घालून दाखवते. घालून दाखवताना टेबलवर ठेवून दाखवते. आता तुम्हाला जवळून त्याचा लुक कसं आहे काय आहे बघण्यासाठी इथं गोंडे केलेत. टोपी बघाल तर कशी फिनिशिंग आहे बघा, टोपीला फिनिशिंग आहे. टोपी शिवू कोण पण शकेल, पण त्याला हे जे फिनिशिंग आहे सेम आहे बघा. कुठं एकीकडं तिरकं गेलंय कुठं असं नसतात माझ्या टोप्या. टोप्यांना फिनिशिंग असतं. कुठं काही शोधायला गेलं तरी तुम्हाला त्याच्यात काही मिळणार नाही. कडकपणा बघा टोपीला, अशी लवत नाही काही नाही, अशी टोपी आहे हे. लोड कसे झालेत. आणि ना हे जे आहे का नाही, हे वर्ण लावलेलं असतं. समजा कधी मळलं ना तर तुम्ही हे, तुम्हाला जर घरी जमत असेल शिवणकाम तर तुम्ही हे काढून वरचं धुवू शकाल, पण शक्यतो नका धुवू. वापरून झालं की एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित ठेवून देत जावा. अवतार जरा माझा जास्तच झालाय, मी आज आरशात बघितलंच नाही, आज खूप ऑर्डर होती मला. तर बघा हे लोड आणि त्याच्यावरती हे आसन, हे माप दिलेलं त्या दादांनी, त्यांच्या वटवृक्षाच्या खाली एवढीच जागा आहे, ते माप दिलेलं त्याच्याप्रमाणे हे आसन आहे. क्वालिटी बघू शकाल कापडाची, अस्तर वगैरे सगळ्या लेसला डबल टिपा, त्यामुळे टिकायला चांगले आहेत. पेशवाई पगडी फिनिशिंग बघून घ्या फक्त. ऑर्डर देताना बऱ्याच जणी करणाऱ्या असतील कदाचित, मला माहित नाही, पण असतील तरी बघायचं काय असतं, फिनिशिंग बघायचं असतं. करतही असतील, जी कोणी करते तिच्यासाठी हॅट्स ऑफ, म्हणजे तिच्यात सुद्धा ही कला आहे, ती करते, याच्यासाठी खरंच चांगली गोष्ट आहे. मी पण छान करते, माझ्याकडे पण बिनधास्त ऑर्डर देत जावा, अजून कोणाकडे द्यायचं असलं तरीही देत जावा. ही पेशवाई पगडी आहे, खालून लेस आहे. खूप अवघड असते टोपी करताना, खूप त्रास होतो. ही एक आहे जराशी ओल आहे, हे चिटकवलंय बघा आता, हे जरासं ओल आहे त्यामुळं आतलं फिनिशिंग बघा, कडक आहेत बघा, अशा पेलेच्या पेच्या नसतात टोप्या, छान असतात. रेडीमेड सारखं खरबरीत कापड वगैरे नसतं. त्याच्यावरची ही शाल आहे.
शालीचं कापड बघू शकाल. माझा साधा फोन आहे, कुठंही असं नाही का म्हणजे ते करतात फिल्टर इफेक्ट असं काहीही नाहीये बघा. चांगल्या क्वालिटीचं कापडाची क्वालिटी बघू शकाल. हा डार्क पिंक कलर आहे, थोडा लाल दिसतोय का काय याच्यात, पण हा डार्क पिंक कलर आहे, त्याच्यावरची ही पगडी. अजून काय आहे, हा एक ड्रेस बघा. व्हिडिओ मोठी होईल, मला जास्त मोठी व्हिडिओ टाकायची नाहीये. बघा ह्याची पगडी, म्हणजे जी प्रॉपर पगडी असती ह्याला, हे बघा तुम्ही इथं कसं केलंय हे प्रॉपर पगडी. आणि माझे स्वामी बघा कसे दिसतायत. पगडीचं काम बघा, शाल बघा. ही पगडी वेगळी एक्स्ट्राची मागितली आहे, गोवा पणजी गोव्याची ऑर्डर आहे ही. अजून भरपूर आहे पण व्हिडिओ खूपच मोठी होईल आणि मला पॅकिंगला पण लागायचे. थोडं थोडं रोज काही वेगळं केलं तरच मी दाखवत जाईन. हे बघा, हे भरपूर ऑर्डर असतात. एक महिना पेंडिंग राहिली आहे ही ऑर्डर. अशा भरपूर ऑर्डर असतात. कमळं बनवली 6 आज, ती पण पाठवली. त्याच्यानंतर अजून एक ऑर्डर केली आणि त्याच्यानंतर ही केली आहे पगडीचं. पगडीला हे कसं केलंय बघा तुम्ही. हे मला भरपूर वाटतं दाखवावं शिकवावं, पण मला वेळच पुरत नाहीये. ऑर्डर दिल्या नाहीत, व्हिडिओ बनवायची म्हणजे वेळ खूप जातो, त्याच्यापेक्षा हे बनवून पटकन होतं आणि कस्टमरला मी वेळेत दिलं नाही तर कस्टमर रागवू शकतं. कशी बसली आहे बघा, कुठेही हालत नाही काही नाही. आणि मुख्य म्हणजे मी माप मागते कस्टमरचं, डोक्याचा घेर आणि हे त्याच्याप्रमाणे करते. शाल सुद्धा बघाल तर घालायला खूपच सोपी असती. आणि आता तुम्हाला ह्या दोन टोप्या सुद्धा दाखवते, फिटिंगसाठी दाखवते. ही ओली अजून मी घालून बघितली नाहीये, ही जवळून दाखवते तुम्हाला पगडी. व्हिडिओ बनवण्यासाठी वेगळा एक्स्ट्राचा वेळ द्यायला लागतो, तरी व्हिडिओला लाईक करायला चिंगूसी करू नका. व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओला लाईक केलं की ही व्हिडिओ आमची अजून कोणाजवळ तरी एक्स्ट्रा 4 जणांपर्यंत पोहोचते, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा.
ही ही या नुसत्या टोप्या, ही टोपी मी 200 रुपयाला विकते, ही पण टोपी मी 200 रुपयाला विकते, कारण माझं काम, माझं फिनिशिंग हे खूप छान असतं, त्याच्यामुळे मी ह्या 200-200ला विकते सगळी. म्हणजे ह्या 10 फूट 1 फूट मूर्तीला मी 200ला ही टोपी विकते. मी रेट का सांगते, कारण बऱ्याचशा बायका नुसते रेट काढण्यासाठी फोन करतात, म्हणून मी लागलीच रेट पण सांगून टाकते. आणि टोपी कुठली असली तरी मी त्याला वेगळा एक्स्ट्रा ते चार्ज लावत नाही, का तर स्वामींना घालायचे जाऊन देत. ही पण 200ला, ही पण 200ला, ही पण 200ला, ही पण 200ला, असं सगळी 200-200ला या टोप्या आहेत. वाटतं छोटीशी वस्तू 200ला आहे, पण ही करण्यासाठी एका ब्लाऊज एवढाच वेळ मी घालवते. ही टोपी घालून दाखवते, गोंड्याची टोपी. त्याच्यावर ही शाल घालूयात आपण. शाल घालायची पद्धत बघा. शालीची लांबी रुंदी भरपूर असतीये, स्वामी पूर्ण झाकले जातात, पुढून मागून सगळीकडून स्वामी हे पूर्ण झाकले जातात बघा. अशी आपली शाल असते. फक्त हा पाय बघा उघडा आहे, पण तो पण आपण हाताने जर ओढलं तर झाकला जातो. हे वेलक्रो लावलं की दिवसभर काहीही काळजी स्वामींची घ्यायला लागत नाही. आणि हे गोंडे, फटाकड्यांचे आवाज असतात किंवा जोरजोरात गाण्यांचे आवाज असतात, थंडी असते, त्याच्यासाठी हे गोंडे केलेत बघा. आणि एक फॅन्सी मला आवडतं स्वामींना फॅन्सी फॅन्सी ड्रेस शिवायला, त्याच्यामुळे स्वामींचा लुक बघू शकता. झालंय सगळं दाखवून. ही टोपी घालून दाखवली का मी? दाखवते, नसली घालून दाखवली तर माझ्या लक्षात नाही राहत. मी पण अजून ही घालून बघितली नाही. ओला आहे ह्याचा, ह्याला चिटकवायला लागतात ना हे खडे, ते ग्ल्यू ओला आहे. कसले का कसले गोड दिसतायत स्वामी. माझ्यासाठी स्वामी ही माझी एक प्रिय अशी गोष्ट आहे. तरी तुम्हाला कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आज इथंच थांबते, परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.